आज या ठिकाणी साईकृपा पतसंस्थेच्या सभागृहामध्ये दोन हजार चोवीस चे दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर प्रकाशनाच्या कार्यक्रमाचे आजचे प्रमुख अतिथी पारगावचे उद्योजक सन्माननीय संभाजी शेठ चव्हाण, ज्यांच्या हस्ते आपण श्रीफल अर्पण केला ते कळसगावचे सुपुत्र सन्माननीय गाडगे साहेब, माने साहेब, त्याचप्रमाणे बेल्हेगावचे सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे सहकारी मित्र जानकू शेठ टावकर, बेल्हेगावचे नवनिर्वाचित उपसरपंच सन्माननीय राजू शेठ पिंगट, साईकृपा पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन सन्माननीय वसंतराव जगताप साहेब, उपाध्यक्ष सन्माननीय सदा सदाभाऊ बुरचटे, संचालक संजयरावजी विश्वासराव, माधू शेठ पिंगट आणि गणेशजी बेलकर आणि ज्यांनी आपल्या गणेशजी सोनवणे आणि ज्यांनी आता साईकृपा पतसंस्थेचे सर्व लेखाजोखा या ठिकाणी आपणासमोर मांडला ते साईकृपा पत पतसंस्थेचे सेक्रेटरी खजिनदार सन्माननीय सावकर शेठ पिंगट आणि खऱ्या अर्थानं साईकृपाला एक विशिष्ट उंचीवर नेण्याचं काम जर संभाजी शेठ कोणी केलं असेल तर ते आमच्या गावचे एक धडाडीचे आणि निर्भय पत्रकार सन्माननीय चोरे सर यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं साईकृपा पतसंस्थेला निश्चित न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी शिवाजी शेठ नेहमी आपण पाहतो, शिवाजी शेठ पिंगट बरोबर ना, चोरे सरांच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. त्या त्याचप्रमाणे विश्वकर्मा पतसंस्थेचे चेअरमन आणि सहकार्यातले एक बुजुर्ग व्यक्तिमत्व ताजवे साहेब, दत्तू शेठ, रामा शेठ, नाना अनेक मान्यवर गुंजाळवाडी गावचे माजी सरपंच लहू शेठ गुंजाळ, अनेक मंडळी सर्वांचं नाव या ठिकाणी घ्यायला पाहिजे, परंतु आधीच कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. आज या प्रकाशनाच्या निमित्तानं बेल्हे गावामध्ये अनेक पतसंस्था आहेत, अनेक पतसंस्था त्या त्या पद्धतीने काम करत असतात, परंतु नुसता पतसंस्था चालवत असताना सभासदांना कर्ज द्यायचं आणि नफा कमवायचा या एकट्या हेतून अनेक पतसंस्था अनेक संस्था त्या ठिकाणी काम करत असतात, परंतु साईकृपा पतसंस्था आणि तो परिवार एक निश्चित आगळं वेगळं काम या ठिकाणी समाजापुढे ठेवत असतो आणि जी माणसं समाजामध्ये अति अतिशय उत्कृष्ट प्रकारे काम करतात त्यांना स्वतःहून पुढे मान सन्मानाचं किंवा नाव घेण्याची काही गरज नाही, समाजच त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही आणि ती परिस्थिती आज निश्चित या साईकृपा परिवाराने आपल्या समोर ठेवलेली आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वानं अनेक उपक्रम या ठिकाणी वेगवेगळे राबवून त्यांनी आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध केलेलं आहे आणि त्या बळावर त्यांना निश्चित गाव बेल्हे गाव आणि तालुक्यातील सर्वच मान्यवर मंडळी त्यांना एक आगळ्या वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम आपण म्हणतो बा डोक्यावर घेतले तर असे वागं होणार नाही, कारण त्यांनी त्यांचं कार्य कर्तव्य त्या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. वसंतराव जगताप एक साधं सामान्यातलं असामान्य व्यक्तिमत्व, परंतु आपल्या विचारानं सगळ्याबरोबर असलेल्या टीमला बरोबर घेऊन न्यू नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी बेल्हे आणि पंचक्रोशीमध्ये ते राबवतात. आता सावकार शेटने सांगितल्याप्रमाणे पंधरा जानेवारीला बेल्ह्यामध्ये या संस्थेच्या माध्यमातून एक वाचनालयाचं त्या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. एक चांगला उत्स्फूर्त चांगला त्या ठिकाणी उपक्रम आहे का जेणेकरून गोरगरीब किंवा गरजू लोकांना त्या ठिकाणी वाचनाच्या संस्कृतीतून अनेक कुटुंब त्या ठिकाणी उभे राहण्याचं काम किंवा मुलं घडवण्याचं काम ह्या संस्थेच्या माध्यमातून निश्चित त्या ठिकाणी होणार आहे. आणि हा प्रकाशनाचा कार्यक्रम हे मात्र निमित्त आहे, परंतु अनेक वेळेला या संस्थेमध्ये अनेक उपक्रमाला ताजवे साहेब आपण यायचं किती वेळा हा प्रश्न असतो, परंतु मंडळी सगळी येतात. कारण का तर ते विशिष्ट सर्वच मान्यवर गळा तळागाळातल्या मंडळीला त्या ठिकाणी मान सन्मान देतात. आणि ज्या ज्या माणसाकडे स्वतःची मनोवृत्ती किंवा आपण आहोत अवकत दुसऱ्याला मोठं म्हणण्याची किंवा दुसऱ्याला मोठं करण्याची अवकत ज्या मंडळीकडे आहे ती मंडळी या ठिकाणी काम करतात आणि त्यामुळे त्यांना समाज निश्चित डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यांना या दिनदर्शिका प्रकाशनाच्या माझ्या वतीनं आणि गुळंदवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आणि बेल्हे गावातल्या अनेक संस्थांच्या वतीनं या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गुरुवारचा दिवस आणि साईकृपा पतसंस्थेमध्ये कॅलेंडर प्रकाशनाचा कार्यक्रम होत आहे आणि या कार्यक्रमाचे ज्यांनी कार्यक्रमाचं कॅलेंडरचं उद्घाटन केलं ते आपल्या पारगावचे सर्वांचे मित्र संभाजी चव्हाण आणि आत्ताच आले जानकूशेठ डावखर आणि या संस्थेचे संस्थापक चेअरमन सन्माननीय श्री जगताप साहेब आणि बोरचटे साहेब आणि सर्व संचालक मंडळ आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, साईकृपा म्हटलं की एक विशिष्ट असं एक प्रकारचं नाव लोकांच्या समोर येतं. गावामध्ये खूप पतसंस्था आहेत किंवा तालुक्यात आहे, परंतु साईकृपाचं नाव हे अतिशय असं आदराने असं घेतलं जातं. आणि याचं एक वैशिष्ट्य मी असं पाहिलं की वसंतराव जगताप साहेबांनी आत्तापर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम घेतले, मग ते नाट्य महोत्सवाचे असू द्या किंवा तुमच्या वार्षिक मिटिंग असू द्या, काही असू द्या, गुरुवार हा दिवस त्यांचा अतिशय ठरलेला असा दिवस आहे. आणि याच दिवशी त्यांचं सगळं ज्या नवीन उपक्रमाचा कार्यक्रम असतो ते गुरुवारचे दिवस ठेवतात, कारण साईबाबांचे ते सर्व भक्त आहेत आणि साईबाबांचा जो दिवस आहे तो गुरुवारचा दिवस आहे आणि ते आम्ही सुद्धा काल परवा शेगावला गेलो होतो आणि ते जसे यांचे भक्त आहेत साईबाबांचे, तसे आम्ही गजानन महाराजांचे भक्त आहोत. आणि दरवर्षी आमची एक ठरलेली असते एक वारी की डिसेंबरवर महिन्यामध्ये वर्ष संपायच्या आतमध्ये आपण शेगावला आम्ही सहकुटुंब सहपरिवार जात असतो. तर सांगायचं विशेष असं की यांचं कॅलेंडर ज्या ज्या वेळेला घरामध्ये असतं त्यावेळेला आपण कॅलेंडरमध्ये पाय पाहतो, त्यावेळेला साईकृपाचं नाव किंवा साईकृपाचा दिवस उग-, उगवल्यानंतर आपल्याला आज काय तिथी आहे तर साईकृपाच्या कॅलेंडरमुळं आपल्याला साईकृपाचं नाव आपल्या लक्षामध्ये येतं. असे खूप. आणि वसंतराव जगतापबद्दल सन्माननीय विठ्ठल शेठ गुंजाळ यांनी जे सांगितलं आणि त्यांच्या टीमबद्दल की इतकी वाखाणण्यासारखी आहे, कारभार कारभार अतिशय चोख आणि अतिशय चांगल्या प्रकारे कारभार आहे आणि त्यांची माणसं सांभाळण्याची जी कला आहे ती त्यांनाच अवगत आहे, बाकीच्यांना कोणालाही ते जमणार नाही. कारण प्रत्येक माणसाला त्यांनी निमंत्रित करणं, सर्व संचालकांना एकजुटीनं ठेवणं. आजकाल सगळ्या संस्थांमध्ये पाहिले तर दोन गट असतात, कोणाला एक इकडे ओढतो तिकडे ओढतो, परंतु मी माझ्या माहितीप्रमाणे हे पाहतो साईकृपामध्ये असणारं सर्व संचालक मंडळ अतिशय एका विचाराने एका दिलानं अतिशय असं कामसू असं हे काम करत असतात. आणि मग तो कुठलाही उपक्रम असू द्या, त्यांनी ठरवला की चे-, चेअरमन साहेबांनी आणि व्हाईस चेअरमननी ठरवला की असं असं करायचं, तर सगळे संचालक एक सुद्धा मानणार नाही, तुम्ही करता ते बरोबर आहे. हे जे घडतं हे फक्त साईकृपातच घडतं, बाकीचं कुठेही घडत नाही. चेअरमननी एखादी सूचना मांडली का तेच का करायचं, हे असं केलं तर काय होईल, आणि तुम्हीच म्हणता असं का करा, तर आमचंही सुद्धा तुम्ही म्हणणं आहे. परंतु या संस्थेमध्ये मी पाहतो इतका जवळून अभ्यास केला की यांची वागण्याची पद्धत, माणसं सांभाळण्याची पद्धत आणि या सगळ्या विच जोरावर ही संस्था अतिशय टॉपला अशी आहे आणि शंभर टक्के वसुली असलेली ही पतसंस्था. सावकार शेट्टी सांगितलं की अलीकडच्या दोन वर्षात हा जो दोन वर्षामध्ये जो आहे कालखंड हा सगळ्या संस्थांना वसुलीच्या बाबतीमध्ये अडचणीचा असा गेलेला आहे.